आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
पोलिसांनी पकडला तब्बल 10,07,000चा गांजा.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
पोलिसांनी पकडला तब्बल 10,07,000चा गांजा. 3/7/2024 रोजी 3:45च्या दरम्यान विटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 274/2024 प्रमाणे नोंद करण्यात आला असून आरोपी राजाराम आनंदा गुजले, वय 50, राहणार रेणावी, तालुका खानापूर, जिल्हा सांगलीच्या विरोधात 7/2024 रोजी रात्री 11:30च्या दरम्यान गावच्या हद्दी शेतीत सर्वे गट नंबर 378 मधील आरोपीच्या शेतामध्ये फडाच्या मध्यभागातील ते 4 फुटापर्यंत अंमली पदार्थाचे झाडे 240 100 किलो 700 वजनाचे हिरवे पिवळे असे एकूण बाजारभावाप्रमाणे किंमत 10,07,000 रुपयांचा गांजा जप्त करण्यात विटा पोलीस स्टेशनला आले यश.
जय हिंद. सांगली पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी अंमली पदार्थाविरुद्ध एक अभियान राबवले आहे. सदर अभियानाच्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला आम्ही विटा येथे पथक नेमण्यात आले होते. सदर पथकामधील हवालदार उत्तम माळी व हवालदार किरण खाडे यांना माहिती मिळाली की रेणावी गावामध्ये एक इसम आपल्या शेतामध्ये अंमली पदार्थ गांजा याची झाडांची लागवड केलेली आहे. सदरच्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही व आमचे DYSP Shri Vipul Patil sir यांच्या समेत व स्टाफ व पंचासमेत तिथे गेलो असता त्या रेणावी गावामध्ये इसम नामे राजाराम आनंदा गुजले याने आपल्या गट नंबर 378 मध्ये एक गांजाची रोपे लावलेले आढळून आले. सदरच्या गांजाची रोपे आम्ही पंचासमक्ष जप्त केले. ती 240 झाडे असून 100 किलो वजनाची व 10 लाख रुपये किमतीची आम्ही जप्त केलेली आहे आणि त्याप्रमाणे आरोपी राजाराम आनंदा गुजले याच्याविरुद्ध NDPS ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आलेले आहे. तरी सदरच्या कार्यवाहीमध्ये आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय ॲडिशनल SP madam Ritu Khokar madam आणि SDPO Vipul Patil sir यांचे मार्गदर्शन लाभलेले आहे. तरी या गुन्ह्याच्या अनुषंगाने मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपल्या हद्दीमध्ये अशा पदार्थाचे अंमली पदार्थ कोण बाळगत असेल किंवा अशा प्रकारची झाडे अंमली पदार्थाचे लावले असतील तर पोलीस स्टेशन विटा येथे संपर्क साधावा. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.